जनसुरक्षा कायदा रद्द करा अशी मागणी करत Hingoli येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आले. या आंदोलन महाविकास आघाडी पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा कायदा पारित केलेला आहे. यातील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध असून सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची व नागरी हक्कांची पायमल्ली होणार असल्याने या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आज ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. तर Hingoli येथेही आज महाविकास आघाडीतर्फे जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जनसुरक्षा कायदा रद्द करावा अशी मागणी करत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शरद पवार गट राष्ट्रवादीचे Hingoli जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू सावंत पाटील, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, वसीम देशमुख, रमेश शिंदे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश आप्पा सराफ, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष साईनाथ जाधव यांच्यासह महाविकास आघाडीतील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जन आंदोलन करण्यात येत आहे. काही दिवसापूर्वी सरकारनं मागच्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायदा त्या ठिकाणी पारित केलेला आहे. त्या कायद्याचा निषेध म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षाकडनं, आमच्या जे आहेत मित्र पक्षाकडनं त्या ठिकाणी निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. कारण आपण सगळ्यांना बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्या स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन असेल, मोर्चे असेल या ठिकाणी काढता येतील आणि या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून हा कायदा या ठिकाणी सरकारनं जे पारित केला या कायद्यामध्ये अनेक जाचक अटी त्या ठिकाणी घातलेल्या आहेत की ज्या ठिकाणी सरकारच्या विरोधात कोणी बोललं किंवा सरकारच्या विरोधात मोर्चे काढले किंवा सरकारच्या विरोधात आंदोलन केले तर अशा ठिकाणी या लोकांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून जे आंदोलन करतील, मोर्चे काढतील अशा लोकांच्या विरोधात गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या न्याय हक्कासाठी जे आंदोलन असतील, मोर्चे असतील, उपोषण असतील ते केल्या जातात असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितलेलं आहे. आणि या कायद्यामध्ये या ठिकाणी जनसुरक्षा कायदा सरकारने जे पारित केला या कायद्यामध्ये या जाचक अटी असल्यामुळे या पुढच्या काळामध्ये सरकारला त्या ठिकाणी जे आहे ते आपल्याला जे आहे ते सरकारच्या विरोधात कुठले आंदोलन करता येणार नाही, कुठले उपोषण करता येणार नाही, कुठलं त्या ठिकाणी मोर्चा काढता येणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे या जनसुरक्षा कायद्याचा निषेध करण्यासाठी Hingoli जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी महाविकास आघाडी Hingoli जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापुढे आज या ठिकाणी आम्ही करत आहोत. आणि हा कायदा रद्द करण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीतील सर्व पक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी हा कायदा रद्द झाला पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. जनसुरक्षा कायदा रद्द,
महाविकास आघाडीच्या मार्फत आज Hingoli जिल्ह्यामध्ये जे जनसुरक्षा जे विधेयक 2024 या सरकारनं लागू केलेलं आहे, त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी हिंगोलीमध्ये ठेवलेलं आहे. आम्हाला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं की एकीकडे सरकार म्हणते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी घटना लिहिली त्या घटनेला कोणताही आम्ही धक्का लावणार नाही आणि सरकारचं तुमच्या माझ्यासाठी आज तुम्हाला उघड पडलेलं आहे. ते एकीकडे बोलायचं आणि जे जे जनतेचे जे मागण्या असतील, जे हक्क आहे, जे रस्त्यावर जे आपल्याला जे अधिकार दिलेला आहे तो अधिकार कुठेतरी दाबण्याचं काम हे सरकार करत आहे. त्याच्यामुळे जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी यांनी पारित केलं. या विरुद्ध या जनसुरक्षा विधेयकचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. सन्माननीय आमचे पक्षप्रमुख गुरुजी ठाकरे साहेब यांनी आम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे की सर्व आपले पदाधिकारी त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आपल्याला आंदोलन करायचं आहे. आम्ही या ठिकाणी फक्त आता इथंच आम्ही थांबणार नाही. या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही कलेक्टरला सर्वजण निवेदन पण देणार आहे. पण याच्यावर पण जर हे सरकार जर नाही ऐकलं तर जनसुरक्षा विधेयक जर नाही यांनी रद्द केलं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या मार्फत आम्ही आंदोलन छेडणार आहे.
हा आम्ही जो सर्व पक्षीय महाविकास आघाडीच्या माध्यमातून जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या साठी सर्व आम्ही एकत्र जमलेलो आहोत. हा शाहू फुले आंबेडकर विचारधारेला नष्ट करणारा कायदा आहे. हा सत्ता फक्त काबीज करण्यासाठी हा कायदा लागू करण्यात येत आहे आणि मूळ विधेयक व्यक्ती संघटना संबंधित कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये आधार दिलेला नाही आणि या प्रकारे सर्व लोकांना महात्मा फुले अभिव्यक्ती स्वातंत्र्य गदा कनिष्ठ श्रद्धा अधिकारी व्यक्ती देखील आणि व माननीय कारवाई करण्याची पूर्ण अधिकार बंद त्यांनी ठेवलेले आहेत. कुठल्याही प्रकारे तुम्हाला याच्यावर कुठलीही कारवाई केली तर त्या त्या व्यक्तीवर जेल किंवा फार मोठं फाईन लावण्याचा त्यांनी तरतूद केलेली आहे. तरी आम्ही सर्वांच्या वतीने जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि त्याचा विरोध करणार आहोत. आता आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे आम्हाला रस्त्यावर उतरायचं काम पडलं तरी आम्ही त्याचा विचार करणार नाही, परंतु हे कायदा रद्द केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलून मी माझं थांबतो.